नमस्कार, शिवसुंदरममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी हरिश्चंद्र राजाराम सावंत, भोगलेवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, सडेवाडी. मी घराचं काम चालू केल्यापासून सहकार्य मला माझ्या कामगारांनी, माझ्या कॉन्ट्रॅक्टरनी, माझ्या गाववाल्यांनी, ग्रामपंचायतीनी, सगळ्यांनी मला सहकार्य केलं. एवढं सहकार्य केलं की माझ्याकडे कमी पैसे असताना मी चांगलं घर बांधलं. एवढं चांगलं घर बांधलं की सहकार्याशिवाय काही होत नाही. कामगार एवढे मला सुंदर मिळाले ना की आपलं घर आहे ह्या हिशोबाने त्यांनी काम वगैरे केलं. मी फक्त त्यांना चहा, चार टाईम चहा द्यायचो, बाकी काही दिलं नाही. एवढं मी सगळ्या लोकांना सांगेन की कधी आपल्याला घर बांधायचं असेल तर सगळ्या लोकांची, कामगारांची, गाववाल्यांची, सगळ्यांची चांगले संबंध ठेवले तर कमी पैशात आणि चांगल्या वेळेत, कमी वेळेत काम आपलं फर्स्ट क्लास होऊ शकतं. एवढी विनंती आहे की कोणीही कधी घर बांधायचं असेल तर सगळ्यांची संबंध चांगले ठेवा. सगळी माणसं चांगली आहेत. आपल्या कोकणातली माणसं खूप प्रेमळ आहेत, हे मला आज दिसून आलं आहे. मी स्वतः बघितलं आहे, केलं आहे, भोगलं आहे. मी 3 महिने घर बांधलं, घर बांधायला लागले, त्याच्यात मला काही एवढे अडचणी आले नाही. मला सगळ्या लोकांनी सहकार्य केलं. कोणी असं माझ्या आड आलं नाही, काय नाही, मला त्रास झाला नाही. सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि मी एवढंच सांगेन की कधी कोणत्याही माणूस खराब नसतो. कामगार म्हणा किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणा किंवा गाववाले म्हणा, ग्रामपंचायत म्हणा किंवा जिल्हा परिषद, सगळे चांगलेच असतात. त्यांच्याशी प्रेमाने वागा, तुमचं काम इजी आणि चांगल्या ह्याच्यामध्ये फर्स्ट क्लास होऊ शकतं आणि थोड्या वेळेमध्ये.
कृष्णाचो चेरो काडला. यो, चाय यो. ते पण नाही लागलो ना रे फोन.
मोबाईल शिवाय बाकी काय चालले नाही. हा, बोला.